नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिसना मिळणार 3500 एक्स्ट्रा मानधन MAPS स्कीमबाबत मागच्याच आठवड्यात बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामध्ये बऱ्याच मुलांच्या अजून कमेंट्स आहेत, शंका आहेत, काही जणांचे फॉर्म चुकलेले आहेत. तर याबाबत डिटेलमध्ये बघू MAPS योजना काय आहे, यावेळी अर्ज करण्यासाठी क्रायटेरिया काय ठेवलेला आहे, तुमचे अर्ज भरले का जात नाही आहेत आणि अर्ज भरले असतील तर चुकासुद्धा झाल्या आहेत, एडिट कसा करायचा फॉर्म, अशा बऱ्याच काही शंका, कॉमन शंका आहेत, कॉमन प्रश्न आहेत, तर त्याबद्दल बघू. त्याचबरोबर ज्यांच्या बँक अकाउंटला काही पैसे आले MAPS स्कीमचे आणि उरलेले पैसे कधी येतील अशी मुलं त्या ठिकाणी कमेंटमध्ये करत आहेत, तर डिटेल व्हिडिओ बघू. त्याचबरोबर लास्ट डेट काय येऊन ठेपलेली आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा. आता maps योजना म्हणजे MAPS योजना, महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजना जी आहे ती साधारण 3 जूनला GR आलेला आहे, त्यानुसार मान्यता दिलेली आहे. शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापनामध्ये शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारांची भरती वाढवून प्रोत्साहित करण्यासाठी महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजनेस कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता नाविन्यता विभाग जो आहे त्यांनी 3 जूनला 2021ला मान्यता दिलेली आहे. तर जे विद्यार्थी आहेत त्यांना जास्तीत जास्त 5,000 रुपये एवढं विद्यावेतन म्हणजे तुम्हाला जो स्टायपेंड मिळतो त्याच्या 75% म्हणजे जास्तीत जास्त 5,000 म्हणजे तुम्हाला 3,500 रुपये या उमेदवार म्हणजे अप्रेंटिसना दिले जातील असं त्यामध्ये GRमध्ये म्हटले. त्याची डिटेल ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहेच. आता यामध्ये तर त्यानंतर इथे जर बघाल तर MAPS योजनेमध्ये यावेळी अर्ज जे करत आहेत मुलं त्यांना बऱ्याच काही डाऊट्स आहेत. तर अर्ज करण्यासाठी क्रायटेरिया पहिला बघून घ्या. सदर योजना ही 3 जून 2021 पासून लागू केलेली आहे, त्यामुळे त्या कालावधीत म्हणजेच 3 जून नंतरची अप्रेंटिस संपते आहे ती 31 डिसेंबर 2023. ज्यांची अप्रेंटिसशिप 3 जून 2021 ते 31 डिसेंबर 2023 या कालावधीत 12 महिन्यांची असेल किंवा संपत असेल त्याच कालावधीचा तुम्हाला त्या ठिकाणी रेम्युनरेशन म्हणजे बेनिफिट मिळणार आहे. तर क्रायटेरिया पहिला म्हणजे सदर योजना ही 3 जून नंतरच्या विद्यार्थ्यांना फायदेमंद आहे. आणि दुसरा क्रायटेरिया, उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, म्हणजे तुमच्याकडे डोमेसाईल प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्याचं आणि जन्म समजा डोमेसाईल नसेल तर या राज्यात जन्म झालेल्या जन्म प्रमाणपत्र आणि LC असे एकत्र करून जोडावायचे आहे. म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे 15 वर्षापूर्वीपासूनचे रहिवासी असल्याचं सिद्ध होतं.
त्याचबरोबर तिसरा क्रायटेरिया, ज्यांची अप्रेंटिसशिप 3 जून 2021 ते 31 डिसेंबर 2023 या कालावधीत जर कॉन्ट्रॅक्ट जनरेट झालेलं असेल त्यांनाच ही योजना जनरली मिळणार आहे. किंवा काही जणांना असाही लाभ मिळू शकतो, कॉन्ट्रॅक्ट संपल्याची तारीख साधारण 3 जूनला जो GR आला त्यानंतर 4 जुलै 21 म्हणजे 3 जूनपासून 4 जुलै म्हणजे एक महिना या ठिकाणी या समजा एखाद्या विद्यार्थ्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं असेल म्हणजे 11 महिने झाल्याने शेवटी जुलैला त्याची अप्रेंटिस संपली म्हणजे एक महिना त्याला समजा मिळाला तर त्याला साधारण एक महिन्याचं बेनिफिट म्हणजे 3 जूनपासून समजा 4 जुलैपर्यंत त्याची अप्रेंटिसशिप असेल, कॉन्ट्रॅक्ट असेल तर एकच महिन्याचं बेनिफिट त्याला मिळू शकतं. तर हे जर तरवर आहे, कारण शासन निर्णय ज्या प्रमाणे लागू केला जातो त्याप्रमाणे जनरली लाभ मिळतात. समजा एखाद्याचं ऑगस्ट 2021ला जर संपलं तर त्याला 2 महिन्याचा बेनिफिट त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे तुमचं कॉन्ट्रॅक्ट समजा 1 जुलै 2020 ते 31 जुलै 2021 या कालावधीत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 7,000 रुपये मिळणार आहेत. अशा प्रकारे समजा सप्टेंबर म्हणजे तीन महिन्याचा कालावधी मिळणार, असे मिळत मिळत त्या ठिकाणी अशा प्रकारे बेनिफिट जे आहे महिन्यानुसार मिळू शकतात. त्याच्यामध्ये GRमधील शासकीय नियम आणि अटी थोड्याशा व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी लावल्या जातात. असे तुम्ही साधारण मे 2022पर्यंत 11 महिन्याचं बेनिफिट त्या ठिकाणी 38,500 मिळू शकतं. म्हणजे 1 महिना, 2 महिना, 3 महिना, 4 महिना असे मिळून 11 महिन्यापर्यंत जनरली मेपर्यंत एक मिळू शकतं. हे काही जणांना फक्त ज्यांची अप्रेंटिसशिप त्या त्या कालावधी संपते आहे अशांना. आणि जूनपासून जर तुमचं कॉन्ट्रॅक्ट जनरेट झालेलं असेल तर तुम्हाला 100% बेनिफिट त्या ठिकाणी मिळणार आहे 42,500. म्हणजे ज्यांचं कॉन्ट्रॅक्ट जून 2022 म्हणजे GR आल्यानंतर म्हणजे 4 जून 2022पासून जर असेल एक वर्षाचं तर त्यांना डायरेक्ट 42,500. तर शेवटची तारीख त्या ठिकाणी 31 डिसेंबर 2023 पर्यंतचे उमेदवार घेतलेले आहेत यावेळी, त्यामुळे हे उमेदवार इथे अर्ज करू शकतात. म्हणजे बाकीचे उरलेले उमेदवार हे कंटिन्यू पुढे चालू राहणार आहेत. म्हणजे 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 हे पुढच्या वर्षात जनरली घेतले जातात, म्हणजे पुढच्या टप्प्यात घेतले जाणार आहेत, पुढच्या वर्षी पण असू शकतात किंवा पुढचा टप्पा. तर सध्या जे अर्ज भरले जातात ते 31 डिसेंबर 2023पर्यंत जे कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांचेच अर्ज त्या ठिकाणी भरले जात आहेत, किंवा जून 2021 यानंतरचे कॉन्ट्रॅक्ट आहेत त्यांचेसुद्धा अर्ज त्या ठिकाणी भरले जात आहेत. आणि पूर्वीचे सुद्धा काही आहेत ज्यांची अप्रेंटिसशिप ह्या कालावधीत संपलेली आहे, ज्यांना 1 महिन्यापासून 11 महिन्यापर्यंतचा लाभ मिळतोय त्यांचेही अर्ज त्या ठिकाणी भरले जात आहेत.
आता काही जणांचे अर्ज का भरले जात नाहीत, तर त्या ठिकाणी मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, अलर्ट येतो आहे. तर तुमचा त्या ठिकाणी एकतर बेनिफिट काही मिळालेले असतील, काही मुलांना अशा प्रकारचे बेनिफिट मिळाले, 3,500 रुपये एकच हप्ता आलेला आहे, काही जणांना 2 हप्ते आले, काही जणांना 4 आले, काही जणांना 6 आले, काही जणांना 8 हप्तेपर्यंत त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे बाकीचे तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे ह्यांना या स्कीममधनं सध्या ऑनलाईन स्कीममधनं वर्ज्य केलेलं आहे. त्यामुळे यांना ऑफलाईन म्हणजे पूर्वीसारखे बेनिफिट त्यांना उरलेले बेनिफिट त्या ठिकाणी मिळणार आहेत, पण यांच्यासोबतच मिळणार आहेत. तर ज्यांना ऑलरेडी बेनिफिट मिळाले त्यांचा एक अर्ज भरला जात नाही आहे, किंवा तुमचा अप्रेंटिस कालावधी वेगळा असू शकतो, म्हणजे तुमचा जो अप्रेंटिस कालावधी आहे तो 3 जून पूर्वीचा असू शकतो किंवा 31 डिसेंबर 2023 नंतरचा सुद्धा असू शकतो. असा जर वेगळा असेल तर त्या ठिकाणी तुमचे अर्ज भरले जाणार नाही आहेत. त्यानंतर पुढच्या मुद्द्याकडे जाईपर्यंत तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्याच असतात. बऱ्याच मुलांचा आहे की कंपनी लिस्टमध्ये दिसत नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला कंपनीशी संपर्क करा असं मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर इथे तुमची एस्टॅब्लिशमेंट कंपनी दिसली पाहिजे, तरच तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. कोणत्याही दुसऱ्या कंपनीला बऱ्याच मुलांनी अर्ज केलेले आहे, त्या ठिकाणी परत इश्यू तुम्हालाच येणार आहे. आता अर्ज करताना बरेच चुका केलेल्या आहेत. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर हा कॉन्ट्रॅक्टवर मिळतो, मी सांगितलेला आहे. तुमचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते पोर्टलवरून डाउनलोड करा, अप्रेंटिसशिप पोर्टलवर जा, त्यातून कॉन्ट्रॅक्ट डाउनलोड करा, तीच डिटेल या ठिकाणी टाका असं मी पहिल्याच व्हिडिओमध्ये टाकलेलं होतं. तरी बऱ्याच विद्यार्थ्यांनी चुका केलेल्या आहेत, नाव चुकवलेलं आहे, एस्टॅब्लिशमेंट मेन म्हणजे चुकवलेलं आहे. एस्टॅब्लिशमेंट चुकलं की BTRI चुकतं आहे, त्यामुळे एस्टॅब्लिशमेंट आणि BTRI चुकलं म्हणजे तुमचं सगळा या ठिकाणी. तर इथे बरीच आपण विनंती केली आहे, तर या प्रोफाईल म्हणजे सुरुवातीचा प्रोफाईलला सुद्धा एडिट ऑप्शन येणार आहे. ट्रेड चुकवलेला असेल, मेन म्हणजे एस्टॅब्लिश आणि BTRI चुकल्यामुळे तुमचं त्या ठिकाणी क्लेम होणारच नाही पुढे. स्टायपेंड चुकलेलं आहे, त्यानंतर स्टार्ट डेट एंड डेटसुद्धा चुकले. ह्या सगळ्या डिटेल तुमच्या कॉन्ट्रॅक्ट फॉर्मवर असतात असं मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. ईमेल ID, तर ह्या बऱ्याच त्या ठिकाणी अपडेट येणार आहेत. आता ईमेल ID चुकू नये, मोबाईल नंबरसुद्धा चुकू नये. तर ह्या ज्या एडिट करणार आहेत तर ह्या लवकरच त्या ठिकाणी अपडेट 1-2 दिवसात होणार आहेत. त्यामुळे आता बाकी डिटेल जर म्हणाल तर चुका ज्या झाल्या त्या एडिट करण्यासाठी तुम्हाला कसा करावा, याच्यासाठी करेक्शन कसे करावे याचा व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर सध्या क्लेम एडिटसाठी ऑप्शन आलेला आहे तर क्लेम एडिट सध्या तुम्ही करू शकता, किंवा अजून थांबून तुम्ही अजून काही चुका झाल्या, प्रोफाईलमध्ये चुका झाल्या असतील, कंपनी चुकली असेल तर त्या ठिकाणी अजून थांबून एक करेक्शनचा त्या ठिकाणी एडिट करू शकता, म्हणजे करायला लागणार आहे तुम्हाला. समजा तुमची कंपनी चुकली तर तुम्हाला ते परत करावंच लागणार आहे.
इतर काही करेक्शनसाठी एडिट प्रोफाईलचं ऑप्शन लवकरच येणार आहे. वेबसाईट अपडेटचं काम चालू आहे, त्यामुळे जास्तही पॅनिक न होता या नीट फॉर्म भरून या ऑप्शन फॉर्म किंवा ऑप्शन जे आहे तो लवकरच एडिट येणार आहे. आता बऱ्याच मुलांचा डाऊट आहे की ज्यांच्या बँक अकाउंटमध्ये काही पैसे आले, मग मगाशी म्हटल्याप्रमाणे तर उरलेले पैसे लवकरच तुम्हाला या सगळ्यांच्या सोबतच तुम्हाला बँक अकाउंटला पैसे मिळणार आहेत किंवा तसा ऑप्शन तुम्हाला दिला जाणार आहे. आता बरीच मुलं विचारतात लास्ट डेट संपलेली आहे का, तर लास्ट डेट याला नाहीच आहे. आता चौकशी केली असता म्हटलं की लास्ट डेट संपणार नाही आहे, कारण ही शासनाची योजना असल्यामुळे यापुढे शक्यतो तुम्हाला अप्रेंटिसशिप चालू असताना दर महिना जी रक्कम येईल तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर होणार आहे, किंवा नाही आले तर अप्रेंटिसशिप पूर्ण झाल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. म्हणजे तुम्हाला पुढची प्रोसेस म्हणजे पुढची तुमचे जे उरलेले पैसे असतील किंवा एकूण पैसे असतील ते तुम्हाला अप्रेंटिसशिप पूर्ण झाल्यानंतरच मिळणार आहेत. एकतर अप्रेंटिसशिप चालू असताना दर महिन्याला मिळतील, समजा दर महिन्याला मिळाले नाही तर अप्रेंटिसशिप फंड म्हणजे जो फंड जसा मिळतो तर तुम्हाला अप्रेंटिसशिप पूर्ण झाल्यानंतर एरियर्स पूर्ण तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर मिळू शकतो. तर अशा प्रकारच्या काही डाऊट्स होते. तर गव्हर्नमेंटच्या स्कीम संध्या ज्या असतात त्या त्या त्यावेळी फंडिंग असतं त्यावेळी ते जनरली अपडेट केले जातात आणि तुम्हाला तुमचा बेनिफिट मिळणार आहे. तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अजूनही याच्याबद्दल काय याच्या व्यतिरिक्त काही इश्यू असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर सगळ्यांचे डाऊट म्हणजे या ठिकाणी चुका झाल्या त्यासाठी काय करायचं आहे तर एडिट ऑप्शन लवकरच येणार आहे, लास्ट डेट याला नाही आहे. तर तुम्ही जास्तही पॅनिक न होता जसजसं तुम्हाला एडिट ऑप्शन असेल काय असेल ते व्यवस्थितरित्या पूर्ण करा आणि सगळ्यांनी हा फॉर्म व्यवस्थितरित्या भरा. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. Thank you, thank you very much and best of luck.